सोलापूर शहराचा प्रारूप विकास आराखडा तयार झाला असून गॅजेट प्रसिद्धीनंतर तीस दिवसात नागरिकांनी सूचना हरकती द्याव्यात असं आवाहन पालिका आयुक्त शीतल तेली उगले यांनी केलं.
सोलापूर महापालिकेच्या प्रशासनानं सोलापूर शहराचा प्रारूप विकास आराखडा तयार केला आहे. गॅझेट प्रसिद्धीनंतर तीस दिवसात नागरिकांनी त्यावर हरकती आणि सूचना द्याव्यात. त्यानंतर या हरकतींवर सुनावणी घेण्यात येईल. अंतिम मंजुरीसाठी हा आराखडा शासनाकडे पाठवण्यात येणार आहे, अशी माहिती महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांनी पत्रकार परिषदेत दिली. सोलापूर महानगरपालिकेचे एकूण एकशे अठ्ठ्याहत्तर पॉईंट अठ्ठावन्न चौरस किलोमीटर क्षेत्र आहे. या संपूर्ण क्षेत्राचा विकास आराखडा सध्या तयार करण्यात आला आहे. यंदा प्रथमच सर्व क्षेत्राचा आराखडा तयार केला जात आहे. जसजशी हद्दवाढ झाली, नवनवीन क्षेत्र जोडले गेले. वेगवेगळ्या क्षेत्रांचे तीन आराखडे चालले होते. जुळे सोलापूर नियोजन प्राधिकरण, म्हाडा आणि इतर एजन्सीचे आराखडे वेगवेगळे आहेत. यंदा संपूर्ण शहराच्या हद्दीचा आराखडा बनवण्यात येत आहे. यापूर्वी इरादा जाहीर करणं, लोकांच्या हरकती सूचना मागवणं, प्रस्तावित जमीन उपयोग बनवणं, प्रारूप विकास आराखडा बनवणं, त्यावर हरकती सूचना मागवणं, नियोजन समितीनं त्यावर सुनावणी घेणं, नियोजन प्राधिकरणानं तो मंजूर करणं, त्यानंतर तो आराखडा शासनाला अंतिम मंजुरीसाठी पाठवणं असे विविध टप्पे आहेत. सोलापूर शहराचा प्रारूप विकास आराखडा दिनांक सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी मुदतीत बनवण्यात आला आहे. त्यास महापालिका प्रशासकांनी मंजुरीही दिली आहे. हा शहर विकास आराखडा लवकरच गॅझेटमध्ये प्रसिद्ध करण्यात येणार आहे. गॅझेट प्रसिद्ध झाल्यानंतर एका महिन्याच्या कालावधीत नागरिकांनी त्यावर हरकती आणि सूचना द्यावयाच्या आहेत. त्यानंतर या हरकती सूचनांवर नियोजन समितीकडून सुनावणी घेण्यात येणार आहे. त्यानंतर नियोजन समिती अहवाल नियोजन प्राधिकरणाकडे देईल. दोन महिन्याच्या आत अहवाल शासनाकडे सादर करणे बंधनकारक आहे, असं आयुक्त शीतल तेली उगले यांनी सांगितलं.
आता या तीस दिवसांच्या कालावधीमध्ये ज्या काही हरकती आक्षेप प्राप्त होतील, ज्या काही हजारांमध्ये असतील, काही असतील, तर त्या सर्वांची सुनावणी घेणं हे त्या कमिटीचं कर्तव्य आहे. मग ते त्याच्यामध्ये एक शेड्यूल तयार करतात, वेळापत्रक. प्रत्येक हरकत आक्षेप असणाऱ्या माणसाला सुनावणी दिली जाते, त्यांचं म्हणणं ऐकून घेतलं जातं, त्याच्यावरती समितीचं काय म्हणणं आहे, म्हणजे नियमानुसार ही गोष्ट बसते नाही बसत, किंवा त्यांचं जे जस्टिफिकेशन आहे ते बरोबर आहे, त्यांचं जे म्हणणं असेल तर ते कोट करून मग तो जो अहवाल आहे नियोजन समितीचा अहवाल, ही नियोजन समिती तो परत नियोजन प्राधिकरणाला देते. आपल्या केसमध्ये नियोजन प्राधिकरण आहे जनरल बॉडी म्हणजे जीबी आहे किंवा प्रशासक नसेल तर, तर यांना ते दोन महिन्यांच्या आत नियोजन म्हणजे शासनाने दोन महिन्याच्या आत नियोजन समितीची स्थापना करणं बंधनकारक आहे. त्याच्यानंतर समितीने दोन महिन्यांच्या आत हरकती आक्षेपांची सुनावणी संपवणं बंधनकारक आहे आणि आपला अहवाल त्यांनी तो याला द्यायचा आहे नियोजन प्राधिकरणाला, म्हणजे जी काही महान महानगरपालिकेची महासभा आहे. आणि त्या अहवालावरती पुन्हा विचार विनिमय होऊन दोन महिन्यात आम्हाला तो अहवाल शासनाला सबमिट करणं हे बंधनकारक आहे.
शहरातील नागरिकांना चांगले जीवनमान जगता यावे अशा प्रकारे हा आराखडा तयार करण्यात आला आहे. हा आराखडा तयार करताना विविध सुविधांचा विचार करण्यात आला आहे. यामध्ये बगीचा, खेळाचे मैदान, प्राथमिक शाळा आणि माध्यमिक शाळा, आरोग्य सुविधा, सांस्कृतिक केंद्र, अग्निशामक सुविधा, वाहनतळ, घनकचरा संकलन आणि व्यवस्थापन केंद्र, पाण्याच्या टाकीचे नियोजन, ई एस आर, यात्रा मैदान आणि बहुउद्देशीय मैदान, दहन तसंच दफनभूमी, मनपा आणि बस चार्जिंग स्टेशन, मनपा झोन ऑफिस, केंद्र आणि राज्य शासनाच्या कार्यालयासाठी जागेचे नियोजन, याशिवाय लहान मुलांसाठी स्वतंत्रपणे खेळाची मैदाने आणि बगीचा या सुविधाही प्रस्तावित करण्यात आल्या आहेत. दरम्यान पंधरा ठिकाणी पाण्याच्या टाक्यांचे आरक्षण टाकले आहेत. कोर्टाने आठ आरक्षण हटवले आहेत, असंही आयुक्तांनी स्पष्ट केलं.
मनपाला नागरिकांना सेवा देण्यासाठी काही आरक्षण बंधनकारक आहे. कुठली? ट्रान्सफर स्टेशन, कचरा तो उचलायचा आहे, शहराचा ट्रान्सफर पण करायचा आहे, ती आहे. पाण्याच्या टाक्या, आता बरं आपण म्हटलो एक ग्राउंड देतो, सगळ्या पाण्याच्या टाक्या तिथं बांधा, नाही बांधता येणार, कारण त्याला काही एलिव्हेशन असतं, काही लेवल असतात, ग्रॅव्हिटी असते, सगळ्या एका जागेवरती नाही ठेवता येणार. ह्यांना आम्ही खास करून रिझर्वेशन टाकले, त्यांना नंबर दिले, पुढचे वाद होणार नाहीत. हे सगळं करत असताना दहन दफन भूमी आम्ही त्याला रिझर्वेशनची नंबर दिलेले आहेत. त्यामुळं ही जी आरक्षणं काही अशा गोष्टी आहेत ज्या आम्हाला गरजेच्या आहेत नागरिकांना सुविधा द्यायला, पण ते जनरली गृहीत पकडल्या जातात, तर त्यांना आम्ही सेपरेट नंबर्स दिलेले आहेत, त्यामुळे त्याचे वाद होणार.
या सुविधा प्रस्तावित करताना जास्तीत जास्त आरक्षण महापालिका आणि शासकीय जागेवर प्रस्तावित करण्याचा प्रयत्न केला आहे. काही आरक्षणही रेखांकनातील सुविधा भूखंडावर प्रस्तावित केले आहेत. विकास आराखड्यात आरक्षण शहराच्या गरजेनुसार आणि वयोगटानुसार अभ्यास करून प्रस्तावित केले आहेत. त्यासाठी पंचवीस बैठका घेण्यात आल्या. शासनाच्या मार्गदर्शक सूचनानुसार आरक्षणे प्रस्तावित केली आहेत. या पत्रकार परिषदेस नगररचना उपसंचालक मनीष भिष्णूरकर यांच्यासह अधिकारी उपस्थित होते.